जालना जिल्ह्यातल्या भोकरदन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे. काल खरं तर भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे हे परतूरला गेले होते. आज लोणीकर साहेब या ठिकाणी आले आहेत. दोघंही नेते आज दुसऱ्यांदा एकत्र आलेले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. स्वतः आपल्यासोबत हे दोनही नेते आहेत. पहिल्यांदा मी जातो दानवे साहेबाकडे. दादा, काय सांगाल, तुम्ही परतूरमध्ये गेला, तुमच्या हस्ते शुभारंभ झाला, आज त्यांच्या हस्ते झाला.
आम्ही दोघंही भारतीय जनता पार्टीचे जालना जिल्ह्याचे नेते आणि माझं परतूरला जाणं नवीन नाही, त्यांचं भोकरदनला येणं नवीन नाही आणि उद्या दोघंही आम्ही अंबडला चाललो. या जिल्ह्यामध्ये 3 नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, परतूर, भोकरदन आणि अंबड. त्यामुळं या जिल्ह्याचे नेते म्हणून आम्हाला एकत्रितरित्या कार्यकर्त्याला जिंकवण्यासाठी एकत्र येऊन आम्हाला प्रचार करणं आहे. परतूर झालं आहे, भोकरदन झालं आहे, उद्या अंबड आहे. त्यामुळं याच्यामध्ये नवीन काहीच घडलेलं नाही. आता जी काही चर्चा आहे की आम्ही एवढे दिवस दोघं एकत्र नव्हतो, ही गोष्ट खरी आहे, पण आमचा वैयक्तिक वाद नाही. आम्ही एका पक्षातले आहेत. पक्षामध्ये आमच्या कधीही वाद नव्हता. थोडा वाद असेल तर तो होता की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना वाटतं माझ्या मतदारसंघातला पदाधिकारी झाला पाहिजे, मला वाटतं माझ्या मतदारसंघातला झाला पाहिजे. पण शेवटी भांडण तर कार्यकर्त्याचं होतं, कार्यकर्त्यासाठी होतं, आमचं नव्हतं. आणि आता जी काही निवडणूक आहे ती कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यासाठी एकत्र आलो. पण आत्ता असं ठरलं आहे आमचं की आत्ता दोघांनी मिळून निर्णय करायचा आणि तो निर्णय पार्शलिटी करायचा नाही. जे ठरू ते आम्ही दोघं ठरू आणि ठरून आम्ही पदं जे कोणाला द्यायची ते देऊ. वाद संपलेला आहे, वाद मिटलेला आहे. बबनराव आणि मी एकत्र बसलो, आम्हाला कोणा बसा म्हणलं नाही, आम्हाला कोणी बसवलं नाही. आमचे नेते जे आहेत, केंद्रामध्ये केंद्रामध्ये मोदीजी, राज्यामध्ये Devendra Fadnavis आहे, आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब आहेत आणि त्यामुळं त्यांच्या नेतृत्वात आम्ही या तिन्ही महानगरपालिका आणि जालन्याची महापालिका आणि जिल्हा परिषद जिंकू. वाद हा विषय पूर्णपणानं संपुष्टात आलेला आहे आणि यानंतर कुठं वाद होण्याचा काही प्रश्नच नाही.
बरं, आता वाद होणार नाही, तुमची जी मैत्री आहे ती अधिकच घट्ट झाली असं म्हणता येईल मला?
अरे मैत्री नाही आहे, आम्ही एका पक्षाचे आहेत आणि ह्या पक्षाला आम्ही ग्रासरूटपासून तर शिखरापर्यंत नेऊन पोहोचवलेलं आहे. या पक्षाची जी स्थिती गेल्या 25-30 वर्षापूर्वी जर पाहिली तर आम्ही दोघांनी मोटरसायकलवर फिरून हा पक्ष वाढवलेला आहे आणि आता जो पक्ष वाढवला त्याला शिखरापर्यंत नेऊन ठेवलं आहे. आता आमच्यानंतर जी दुसरी तिसरी पिढी आली या पक्षात, आणि त्यामुळे या दुसऱ्या तिसऱ्या पिढीला सुद्धा आम्ही केलेलं काम कामात यावं यासाठी आम्ही दोघांनी पूर्णपणानं पूर्ण विचारांती निर्णय केला की आता या पक्षाला अधिक बळ देण्याची गरज आहे, कारण नव्या पिढीला पक्षाची विचारधारा कळली पाहिजे आणि विचाराच्या आधारे पक्ष चालला पाहिजे आणि तो विचार आम्ही दोघांनीच दिला पाहिजे असा आमचा निर्णय झाला.
पण राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत, कदाचित तुम्ही सुद्धा ऐकल्या असतील की वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. तुम्ही दोघं एकत्र येणं, मंचावर बसणं, हास्यकल्लोळ करणं, दोघांमध्ये गप्पा रंगणं, याकडे कसं पाहता?
काय चर्चा आहे?
वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात.
चर्चा काय आहे? कोणता तर्क आहे? अरे दोन भाजपचे नेते एकत्र येणे याच्यावर काही उलटी सुलटी चर्चा होऊ शकते का? याच्यात आनंदाची गोष्ट आहे. चर्चा काय आम्हाला समजली तर आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया तरी देऊ, पण कोणी चर्चाही सांगत नाही. आणि त्यामुळं या गोष्टी सोडून द्या. चर्चा काही असल्या तरी आम्ही दोघं एकत्र आलो आणि विचार करून एकत्र आलो.
लोणीकर साहेब माझ्यासोबत आहेत. काय सांगाल? खरं तर अनेक दिवस पार्टीच्या कार्यालयात तुम्ही गेले नाहीत आणि तुम्ही एकत्र आलात, काय सांगाल?
जालना जिल्हा मराठवाड्यातला आणि राज्यातला बालेकिल्ला असणारा जिल्हा आहे. गेली अनेक वर्ष लोकसभा असेल, विधानसभा असतील, भारतीय जनता पक्ष हा एक क्रमांकचा पक्ष आहे. हे खरं आहे की रावसाहेबजी दानवे यांनी सांगितल्याप्रमाणे उपाशी राहून मोटरसायकलवर फिरून गावागावामध्ये पक्षाचं काम वाढवलं. बदनापूरला एकाच दिवशी 100 गावात भारतीय जनता पक्षाचे बोर्ड लागले, पक्षाच्या शाखा झाल्या. भाऊसाहेबजी पुंडकर प्रदेशाध्यक्ष होते, त्याच्यामुळं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात जीवाभावाचे कार्यकर्ते तयार केले. जिल्हा परिषदमध्ये निवडून आले, अध्यक्ष झाले, कोणी उपाध्यक्ष झालं. नगरपालिका भोकरदनची एकदा आम्ही जिंकली, आताही भोकरदनची नगरपालिका आम्ही जिंकण्याची संपूर्ण तयारी केली. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही भोकरदन आहे, अंबड आहे, परतूर आहे, तिन्ही नगरपालिका ताब्यात आल्या पाहिजेत. आणि जनतेचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत, पाणी, वीज, रस्ते, गावाचा विकास, क्रीडा संकुल, त्यासाठी जालना जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष ताकदीनं उभा केलेला आहे आणि तो ताकदीनं पुढे नेण्याचं काम आम्ही ठरवलं आहे. आज आमच्या दोघांचीही निवडणूक नाही, पण कार्यकर्त्यासाठी आम्ही एकत्र यायचं ठरवलं. आणि हे खरं आहे की मला वाटतं की माझ्या मतदारसंघातला जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हावा, दानवे साहेबांना वाटतं त्यांच्या मतदारसंघातला जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हावा, आणि त्या दिशेनं छोट्या मोठ्या काही गोष्टी होत्या त्या संपलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं याच्या अगोदरही सांगितलं की शक्ती कपूर आणि कादर खानची दोस्ती नाही, ही दोस्ती आहे शोले पिक्चरमधले धर्मेंद्र आणि अमिताभ बच्चन अशी दोस्ती आहे.
बरं, कार्यकर्त्यांना काय सांगाल तुम्ही आता या संदर्भात?
जल्लोष चालू आहे. आता मी भोकरदनला येताना 10 जाग्यावर कार्यकर्त्यांनी स्वागत केलं माझं. साहेब तिथं आले तर दिवाळी साजरी केली कार्यकर्त्यांनी. सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आता खूप आनंद व्यक्त केलेला आहे सगळीकडं. आणि भारतीय जनता पक्ष एकजुटीनं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष उपाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होईल, जिल्हा परिषद आमच्या ताब्यात येईल, पहिला महापौर जालन्याचा भारतीय जनता पक्षाचा होईल. आणि एरवी बी भोकरदन जाफराबादमध्ये आहेच काय, विरोधकच कुठे आहे? दोन्ही पंचायत समित्या इथलच्या यांच्या ताब्यात आहेत साहेबाच्या, माझ्या पंचायत समित्या माझ्या ताब्यात आहेत. शेवटी अधिकाधिक कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आमची मैत्री आहे.
बरं, पण जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीवेळेस थोडं चित्र जे आहे ते वेगळं पाहायला मिळालेलं होतं. तुम्हाला काही फोन आलेत का? नारायण कुचे यांच्या संदर्भात तुम्ही शिफारस केली होती, त्यावेळेस सुद्धा ते तुम्ही असं सत्कार सुद्धा त्यांचा केलेला होता. त्यांचे आणि तुमचे ऋणानुबंध जी मैत्री आहे ती आता टिकणार का?
रावसाहेबजी दानवे यांनी 3 वेळा त्यांना आमदार केलं, आता या वेळाला मी जिल्हाध्यक्ष केलं, म्हणजे दोघांमुळेच नारायण कुचे आहेत ना, काय फरक आहे त्याच्यामध्ये? शेवटी जिल्ह्याचे आम्ही दोघं नेते आहोत आणि हा जिल्हा आम्ही सांगतो त्या लाईननं चालेल, यात कुठलीही तिळमात्र शंका नाही.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे दोन नेते एकत्र आलेले आहेत. त्या चर्चा ज्या होत्या त्यांना पूर्णविराम या दोन्ही नेत्यांनी दिलेला आहे आणि जालना महापालिकेवर पहिला महापौर भाजपचाच होईल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आलेला आहे. Ramnath Dhakane, TV9 Marathi, Bhokardan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.